Krushi Varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. आज आपण नवीन कायगाव येथील प्रगतशील शेतकरी कृष्णा अण्णासाहेब वायसळ यांच्या कांदा जो बीज प्लॉट आहे त्या क्षेत्रावरती आज आलेलो आहोत. तर एकदम जबरदस्त या शेतकऱ्यांनी प्लॉट डेव्हलप केलेला आहे. पूर्ण आपण प्लॉट येथे आम्ही पण आधी फिरून पाहिलेला आहे आणि तुम्हाला पण मी पूर्ण प्लॉट येथे दाखवणार आहे. तर कांदा मित्रांनो, आता आम्ही यांच्या गावामध्ये आल्यानंतर अनेक शेतकरी मित्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांची कांदा गोट शेती पाहण्यासाठी तुम्ही आवर्जून येथे तेथे जा, तुम्हाला निश्चित चांगल्या प्रकारचं बियाणं तिथे पाहायला मिळेल, कांद्याचा प्लॉट पाहायला मिळेल. त्यामुळे आम्ही खास त्यांची शेती पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही निश्चित येथे पूर्ण प्लॉट फिरून पाहिल्यानंतर आम्हाला पण खूप असं समाधान इथे लाभलेलं आहे. यांच्याकडून प्रॉपर शेतकऱ्याला भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली की त्यांच्याकडून खूप असे शेतकरी बीज घेऊन जातात आणि ते पण येथे समाधान व्यक्त करतात. तर त्यांची पूर्ण यशोगाथा आपण त्यांच्याच तोंडून येथे पूर्ण ऐकणार आहोत. तर आता प्रारंभिक ते आपल्याला ओळख करून देतील आणि त्यांची पूर्ण कांद्याची गोट शेती जी आहे ते पूर्ण आपल्याला इथे सांगणार आहेत. तर प्रारंभिक त्यांची आता आपण ओळख करून घेणार आहोत.
<clears throat> नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव कृष्णा अण्णासाहेब वायसळ, राहणार लखमापूर, नवीन कायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, मागील मी 2 ते 3 वर्षापासून गोट शेती, कांदे, तसे कांदे तर आम्ही 8-9 वर्षापासून करतो आहे, पण गोट शेती हे समजा एक 2-3 वर्षापासून करत आहे. <clears throat> तर सुरुवातीला आम्ही एक 100-150 किलो बियाणं आमचं तयार व्हायचं, तर ते आम्ही घरगुती समजा आम्हाला घरी किंवा काही पाहुणे रावळे असे राहायचं. म्हणून आम्ही मागील 2 वर्षापासून जवळपास 500, 700, 800 किलो जास्त आम्ही बियाणं करायचा मागच चाललं म्हणजे सुरू केलं. आणि जसं जसं आमचं वाढत चाललं, नवीन नवीन लोक शेतकरी मित्र आम्हाला भेटत गेले आणि त्यांनी तसेच त्यांना बी रिझल्ट आले का कांद्याची टिकवण क्षमता, गुणवत्ता, साईज वगैरे सगळ्या गोष्टी सुधारणा होती. त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा नामांकित कंपन्याचं बियाणं न घेता समजा आपल्या बियाणाला हे केली आणि मागील 2 वर्षापासून चांगल्या प्रकारचे 500-600 किलो आपलं बियाणं विकत आहे.
हा जो प्लॉट आहे तर तुम्ही कोणता वाण या वाणाचा येथे तयार केलेला आहे, जे बीज आहे ते?
आपण हे भीमशक्ती जो वाण आहे का त्याचं आपण हे समजा <clears throat> कांदे होते आपल्याकडे ते, आणि त्या कांद्यापासून आपण समजा हे बीज उत्पत्ती करत आहे.
हा, म्हणजे घरगुती पूर्ण हे बीज तुम्ही तयार केलेलं आहे.
हा, घरगुती हो.
तर निश्चित शेतकरी मित्रांनो, आपण या शेतकऱ्याने जे आहे ते कांद्याचं जे बियाणं आहे ते घरगुती पद्धतीने ते तयार केलेलं आहे आणि एकदम विश्वासार्हता यामध्ये आहे. अनेक शेतकरी मित्रांनी यांच्याकडून बियाणं नेलेलं आहे आणि चांगले अनुभव ते शेतकरी मित्र सांगतात. आता त्यामधीलच एक तज्ज्ञ शेतकरी पण येथे आहेत, त्यांना पण आपण कॅमेऱ्यामध्ये येथे घेणार आहोत. त्यांनी पण मागील वर्षी यांच्याकडूनच कांद्याचं बीज इथे नेलेलं होतं आणि त्यांची कांदा हार्वेस्टिंग सध्या झालेली आहे, ते पण दोन शब्द आपल्याला इथे सांगणार आहेत.
मित्राहो, अनेक प्रसंगाला सामोरे जाऊन आणि आपण जे म्हणतो की संघर्षातूनच कुठेतरी आपलं नाव घडतं, त्याच पद्धतीने यांनी हा व्यवस्थित म्हणजे का आपण जो कांदा म्हणतो का टिकावणूक क्षमता, त्याच्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती, हा कांदा आपण चांगला ग्रीडिंग करून आणि हा बीज उत्पन्नासाठी आपण आता घेत आहोत. हे फुलं ही किती मोठाली आहेत आणि त्याला एकदम वातावरण हे सुटेबल असून त्याच वातावरणामध्ये आपण हा बीज उत्पन्नाचा प्लॉट घेतलेला आहे. आणि मागच्या वर्षी हे आम्ही हा कांदा लावला होता. अनेकांची प्रतिक्रिया अशी आली की बुवा हे कांदे लावल्यामुळे व्यवस्थित सगळ्या वातावरणाला त्याने मात करून चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज घेऊन आज ते शेतकरी आनंदित आहे. हाच आनंद पाहण्यासाठी आम्ही आपल्या माध्यमातून, या सरांच्या माध्यमातून आपल्याला एक विनंती करतो की तुम्हालाही 100% खात्रीपूर्वक जर बियाणं जर घ्यायचं असेल तर शेतकऱ्यांचंच तुम्ही बियाणे घ्यावं आणि शेतकऱ्यांनाच आपण शेतकऱ्यांसाठीच कामं करावीत ही तुम्हाला विनंती करतो.
तर निश्चित चांगली प्रतिक्रिया आपल्याला या शेतकऱ्यांनी दिलेली आहे. तर निश्चित आपण सांगू इच्छितो की कंपनीचं बियाणं घेण्यापेक्षा आपण शेतकऱ्याला मोठं केलेलं कधीही चांगलं, कारण सामान्य शेतकरी जर आपण मोठा केला तर निश्चित आपला पण फायदा होईल, शेतकऱ्याचा फायदा होईल. तर आपण निश्चित या शेतकऱ्याकडून आपण घरगुती खात्रीशीर बियाणं घेऊ शकता आणि या शेतकऱ्याचा पण त्यामध्ये फायदा होईल. तर आपण प्लॉट येथे मागे पाहू शकता आणि पुढील पण व्हिडिओ आपण कांदा जे बीज तयार करण्याचे पूर्ण आपण चॅनलवरती देणार आहोत. तर आज मित्रांनो पूर्ण प्लॉट आपण फिरून पाहणार आहोत, तुम्हाला पण मी दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहोत. तर पुढील व्हिडिओ जो आहे तो बियाणे निर्मितीचा आपला येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूयात. तर धन्यवाद.